नमस्कार एन फोर न्यूज मध्ये मी सोपली दुधारे आपलं स्वागत करतोय आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक सांस्कृतिक राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा वळूया पुढील बातमीकडे योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही माध्यमांना देखील सांगू इच्छितो की आपणही लक्षात घ्या कुठल्याही अटी शर्ती आता याच्यामध्ये नाहीत कारण आमच्यासमोर प्रश्न आले जेन्य प्रश्न होते की या ठिकाणी समजा रहिवासी दाखला तर बाबा मध्य प्रदेशातनं किंवा दुसऱ्या भागातनं कर्नाटकातनं त्या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी लग्न होऊन एक भगिनी इकडे आली आहे पण आता तिचा रहिवासी दाखलाच नाहीये तर काय करायचं आम्ही सांगितलं हरकत नाही नवऱ्याचा तर असेल नवऱ्याचा दाखला बरं तोही दाखला दाखला म्हणून कुठल्याही तहसीलदाराकडे जाण्याची आवश्यकता नाही पंधरा वर्षापूर्वीचं मतदार यादीतलं नाव चालेल पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड चालेल पंधरा वर्षापूर्वीच घर घराचं डॉक्युमेंट असेल ते चालेल कुठलंही पंधरा वर्षापूर्वीचं डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नवऱ्याच्या डॉक्युमेंटवर पत्नीला किंवा वडिलांच्या डॉक्युमेंटवर मुलीला त्या ठिकाणी योजना मिळणार आहे त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही कारण ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे त्यामुळे ते कार्डच त्यांचा उत्पन्नाचा दाखला समजला जाईल मग कोणीतरी सांगितलं कुटुंबाची व्याख्या काय रेशन कार्ड ही कुटुंबाची व्याख्या आहे त्यामुळे नव्याने आता हे कुटुंब काय आहे त्याचा दाखला घ्यायचा आहे का असा कुठलाही दाखला घेण्याची आवश्यकता नाहीये आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाहीये त्यांनी सेल्फ सर्टिफिकेशन करायचं स्वतः केवळ सेल्फ सर्टिफिकेशन केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे ही योजना आमच्या बहिणींना बाहेर ठेवण्याकरता नाही आहे की आमच्या बहिणींना आत घेण्याकरता योजना तयार करण्यात आलेली आहे त्यामुळे आपल्यालाही कुठेही काही अडचण योजनेच्या संदर्भात वाटली आपण आता ऑफलाईन फॉर्मही घेतोय ऍपवरही फॉर्म घेतोय वरचे फॉर्म हे आपल्याला सोपे पडतात ऑफलाईन जे येतात ते पुन्हा ऑनलाईन करावे लागतात पण जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण घेतोय एवढीच आपल्याला विनंती आहे की फॉर्म भरताना अकाउंट नंबर वगैरे जर नीट लिहिला नाही तर ते पैसे अकाउंटला जाऊ शकणार नाही त्यामुळे आपण थोडी मदत केली पाहिजे आणि अकाउंट नंबर वगैरे योग्य प्रकारे लिहिले गेले पाहिजे त्यात कुठली चूक होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे या ठिकाणी आपण केला याबरोबरच या, या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये जर महाराष्ट्र भरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला लाईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ मुंबई पुणे खान्देश मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका एन फॉर्थ न्यूजवर नमस्कार मी अभिनेत्री निर्वादी दिग्दर्शिका किशोर शहावीज एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत हे नवीन वर्ष हे संक्रांत या सगळ्यांच्या माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा एन फोर न्यूज देखणे वाले समी को मेरा यांनी अनुष्का शर्माला नमचता नमस्कार नमस्कार मग بالی وڈ ایکٹر رمیش گوئل این فار نیوز مراٹھی چینل کے لیے میری طرف سے ہاردک شبھکام